नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर मृण्मयीला म्हणतो, मृण्मयी तू असं कसं बोलू शकते, म्हणजे मी हे सगळं नाटक करतोय असं वाटतं का तुला? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, अगं त्या हवालदार साहेबांनी काय सांगितलं तू ऐकलं नाही का? तिथे आमच्या दोघांचा जीव वाचवलाय, नाहीतर आज आम्ही दोघेही तुला इथे दिसलो नसतो. तेव्हा मृण्मयी बोलते, हेच हेच मी तुला सांगते कबीर, अरे ती एक एक उपकार करत जाते तुझ्यावरती आणि तू तिच्या उपकाराखाली दबला जातोय आणि ही हे सगळं कशासाठी करते हे मला न कळण्याइतकी मूर्ख नाही आहे मी. तेव्हा आता मात्र कबीरला राग येतो. तेव्हा कबीर म्हणतो, बाद झालं मृण्मयी, आता खूप झालंय तुझं, अति झालंय. आता लगेच कबीरचे बाबा बोलतात, अरे काय चालू आहे इथे, काही कोर्ट मांडलंय का तुम्ही दोघांनी? हा बोलतोय तो बोलतोय, काय चालू आहे? तेव्हा लगेच गुंजा बोलते, अहो मृण्मयीताई, प्रेमात असं कुठलंही माप नसतं, साहेबाने प्रेमाने दिलंय तुम्हाला हे सगळं. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, हो ना, ते नित्यानैतिक सारखं ना सारखं घर आपलं डोक्यावरच घेते. तेव्हा मृण्मयी बोलते, बघितलंस कबीर, प्रोफेसर मी आहे आणि ही मला शिकवते, ही मला शिकवण देणार का आता? तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, प्रोफेसर आहे ना मग तू, मग प्रोफेसरसारखी वाग ना, कशी वागते तू, तुझं तू बघ. तेवढ्यात मधू येते आणि मधू म्हणते, काहीही चुकत नाहीये, ती फक्त आपली बाजू मांडते. आता मात्र मधूचं हे बोलणं ऐकून कबीरचे बाबा वहिनी सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, अगं मधू काय बोलते तू, तू हिला पाठीशी घालते का? अगं ती कशी वागते ते तर बघ. तेव्हा मधू बोलते, अहो दादा वहिनी ऐका माझं, सरपोतदारांच्या सुनेची कोणीतरी इथे अक्कल काढते, ही चूक दिसत नाही का आपल्याला? ती गुंजा तिला काय काय बोलते आणि तिची चूक झाकवायची आणि दुसऱ्यांच्या चुका तुम्हाला दिसत नाही का? तेव्हा लगेच गुंजा बोलते, मी काय त्यांना शिकवत नव्हते आय, मी फक्त त्यांना समजून सांगत होते ते साहेबांनी प्रेमाने दिलंय म्हणून. तेव्हा मधू बोलते, तू गहू टाकलेत ना वरती वाळायला, मग तिथे पक्षी खाऊन टाकतील ते गहू, जा तू वरती, हा आमच्या कुटुंबाचा प्रश्न आहे तो आम्ही बघून घेऊ, तू आमच्यामध्ये पडण्याची गरज नाही. असे आता मधूने गुंजाला खडसावून सांगितलेले असते. इथे मात्र गुंजाला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच मधू बोलते, जे झालं ना ते पुरं झालं, आता सत्कार समारंभही झाला. आता मधू लगेच वहिनीसमोर हात जोडते आणि म्हणते, लोकांमुळे आपल्या घरात भांडणं तंटे वाढायला नको. तेव्हा वहिनी बोलतात, मधू आता हे वाद वाढतच राहणार आहेत, ते आता कोणी आणि कसे थांबवायचे ना हे तुम्हालाच ठरवावं लागेल, बघा काय करायचे. असे म्हणून आता वहिनी आतमध्ये निघून जातात. आता सर्वजण एक एक करून आतमध्ये निघून जातात. तरी ते कबीर आणि उमेरही बाहेर जातात. तर लगेच मृण्मयी आतमध्ये जाणार तेच मधू म्हणते, मृण्मयी थांब, मला तुझ्याशी बोलायचे कबीर आणि गुंजाबद्दल. आता मात्र मृण्मयी लगेच थांबते. तेव्हा मधू लगेच तिचा हात ओढत तिला खुर्चीवर बसवते आणि म्हणते, पैसे दे, मला कबीर आणि गुंजाबद्दल बोलायचे. तेव्हा मृण्मयी बोलते, अगं तू काय बोलायचंय तुला, तुला दिसत नाही का, तू पट्टी बांधली का डोळ्यावरती? तेव्हा मधू बोलते, पट्टी मी नाही मृण्मयी, तू बांधली संशयाची पट्टी तुझ्या डोळ्यावर.
तेव्हा मृण्मयी बोलते, अगं तो कबीर कसा वागतो तुला दिसत नाही का? तेव्हा मधू म्हणते, तुझं शिक्षण किती झालंय मृण्मयी, सांग पटकन मला. तेव्हा मृण्मयी बोलते, अगं तो हा कुठला प्रश्न? तेव्हा मधू म्हणते, तुझं शिक्षण किती झालंय? तेव्हा लगेच मृण्मयी सांगते, एम ए. आणि गुंजाचं? तेव्हा मृण्मयी बोलते, अगं आत्तू ती अजून शिकते, तिचं कुठे शिक्षण झालंय? मग दिसायला कोण सुंदर आहे? आता मधू विचारते. तेव्हा मृण्मयी बोलते, मीच सुंदर आहे जास्त. तेव्हा लगेच मधू बोलते, अगं मग तुझा आणि त्या गुंजाचा तुलनाचा विचार का करते तू? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, माझी आणि त्या गुंजाची तुलना होऊच शकत नाही. तेव्हा मधू म्हणते, मग हाच प्रश्न मी तुला विचारते, का असं वागते? कबीर गुंजाबद्दल तुला काहीतरी वाटतंय ना? असंच वाटतं ना? असा विचार करू नको. एक गोष्ट स्पष्टच बोलते, तुझ्यासारखी बायको असताना कशाला कबीर दुसऱ्या मुलीकडे बघेल? तेव्हा मृण्मयी म्हणते, पण तू बघतेस ना तू, तो मला वेळ देत नाही, सारखं गुंजा गुंजा करत असतो, तिच्या पाठीमागे फिरत असतो. तू तिला समजावून सांगते, अगं गुंजाने त्याचा जीव वाचवलाय आणि कबीर किती कठोर मनाचा आहे तुला माहिती आहे ना? गुंजाच्या बाबतीत कबीरचं प्रेम आहे, आकर्षण आहे असं तुला वाटतं ना? असं काही नाहीये. तू त्याला जितकं तिच्या जवळ नेशील तो तितकं तिच्या जवळ वाहत जाईल. त्यामुळे सारखं कबीर गुंजा कबीर गुंजा असं नाव जोडत जाऊ नको. सगळं मनातून काढून टाक आणि शांत हो. सगळ्यात महत्त्वाचं, चिडचिड करून घेऊ नको. रिॲक्ट करण्याआधी दोन सेकंद विचार करत जा. तेव्हा मृण्मयीला आता सर्व काही समजलेलं असतं. तेव्हा मृण्मयी बोलते, thank you आत्तू, किती छान समजवलं ग तू. तेव्हा मधू बोलते, समजलं ना तुला? आता ती लगेच मृण्मयीला मिठी मारते आणि आतमध्ये जा असे सांगते. तेव्हा मधू मनाशीच बोलते, तुझं आणि गुंजाचं लग्न झालेलं आहे कबीर, पण तुझं गुंजावर प्रेम नाही हे मला पटलंय. आता मी तुला तुझ्या बायकोलाही पटवलंय, फक्त आता मला दिलेलं वचन तुला पाळायचंय. तरी ते कबीर आता उमेरबरोबर बाहेर आलेला असतो. आता कबीर खूप चिडलेला असतो. तो म्हणत असतो, काय चालू आहे ना, मला काही समजतच नाही. तेव्हा उमेर बोलतो, आईने अशी डायरेक्ट मृण्मयीची का बाजू घेतली? गुंजाला काय एवढे बोल सुनावले बरं? काही घडलंय का कबीर? तू रात्री फोन केला पण काही बोलला नाही. तेव्हा कबीर म्हणतो, खूप काही घडलंय उमेर, माझं व गुंजाचं लग्न झालं हे सत्य आईला कळलंय. आता मात्र उमेरलाही धक्का बसतो. उमेर म्हणतो, काय, कसं काय कळलं? तेव्हा कबीर म्हणतो, या धाग्यावरून. मी सांगितलं होतं ना उमेरने बांधला हा धागा, पण आईने बघितलं होतं गुंजाने मला धागा बांधताना आणि त्यानंतर आईने मला जाब विचारला आणि आता तर आईने एक महिन्याची मुदत पण दिली गुंजाला या घरातून कायमचं काढण्यासाठी. तो उमेर बोलतो, अरे पण काय, तू त्या मुलीला बाहेर काढणार? तेव्हा कबीर म्हणतो, मग काय करणार आहे, तिची एकतर बारावीची परीक्षा चालू आहे, मला तर काही सुचतच नाही. तेव्हा उमेर बोलतो, अरे पण गुंजा कसं काय मॅनेज करणार? कबीर म्हणतो, हो तुझं बरोबर आहे, पण मी आईला शब्द दिलाय आणि मला आईचा शब्द पाळावाच लागेल. तो उमेर म्हणतो, अरे ती पोरीने तुझा जीव वाचवलाय आणि स्वतःचं सासर म्हणून ती सगळे कर्तव्य पार पाडते, त्यामुळे तिला सत्य कळायला हवं. तेव्हा कबीर म्हणतो, बरोबर आहे, आजच मी गुंजाला सगळं सांगणार आहे, फक्त तिला एक महिन्याची मुदत देताना माझं काय होणार आहे मलाच माहिती. त्यानंतर इथे आता कबीर घरी येतो. तो मनाशी विचार करत असतो, कसं बोलायचं गुंजाचं, एकदम मृण्मयीने एवढा तमाशा केला, त्या ताईला जर कळलं ना मी गुंजाशी बोलतोय तर तिचा नागाने बीपी वाढायचा. तेवढ्यात रेशीम आणि गुंजा वरती गहू आणण्यासाठी चाललेले असतो. तेवढ्यात कबीर बोलतो, कुठे चालले तुम्ही? तेव्हा रेशीम बोलते, आम्ही ना गहू आणण्यासाठी चाललोय, तू काही काम करत नाहीये ना, तू जा बरं गुंजाबरोबर. तेव्हा गुंजा बोलते, कशासाठी, मी आणते ना. तेव्हा रेशीम बोलते, अगं पण एका हाताने कसं जमेल तुला, जा ना कबीरला घेऊन, दोघे जण घेऊन या. असे म्हणून आता कबीर आणि गुंजा वरती गहू आणण्यासाठी चाललेले असतात. तेव्हा लगेच गुंजा बोलते, साहेबा तुम्ही नका येऊ, मी आणते बरोबर. तेव्हा कबीर बोलतो, हो का, एका हाताने आणणारे की अर्ध्या हाताने, आणि इकडे ते पोतं, चल आपण दोघे मिळून आणू. असे म्हणून आता दोघेही वरती टेरेसवर जातात आणि दोघेही गहू भरत असतात. कबीर मनाशीच म्हणत असतो, का कुणास ठाऊक माहीत नाही गुंजा, तुला या घरातून जायचं सांगणं चुकीचं आहे असं वाटतंय, जीभ जड पडली माझी. तेव्हा गुंजा म्हणते, हो साहेबा गहू खाली सांडतील ना, काय चाललंय, काही बोलायचंय का? तेव्हा कबीर म्हणतो, तुला कसं कळलं? तेव्हा गुंजा म्हणते, मनातून ओठावर येत नाही ना, मग तोंड असं होतंय तुमचं, काय बोलायचंय सांगून टाका. आता कबीर लगेच रागाने उठतो आणि दरवाजा बंद करतो आणि लगेच गुंजाचा हात ओढतो आणि म्हणतो, तुला शिकायचंय की नाही, की तुला अशीच घरातली कामं करत राहायचंय? आता मात्र कबीरचा हा सगळा रागराग बघून गुंजाही घाबरून जाते. गुंजा लगेच म्हणते, साहेबा काय झालंय? आता कबीर लगेच गुंजाचा हात सोडतो आणि म्हणतो, सॉरी. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, काय झालंय, आजपर्यंत तुम्ही जे बोलत आला ते ऐकत आले ना मी, मग इथून पुढे ऐकेल, नेमकं काय झालंय? तेव्हा कबीर म्हणतोय, अगं कुठपर्यंत तू अशी कामं वि- करत राहणार आहे, तुझं स्वप्न विसरली का? तुला तुझ्या आईला शहरात आणायचं होतं ना, मोठं ऑफिसर व्हायचं होतं ना, मग काय झालं, त्या दिशेने जातच नाहीये तू. तेव्हा गुंजा बोलते, म्हणजे काय साहेबा, तुम्ही मलाच माझी स्वप्न का सांगतायत? तेव्हा कबीर म्हणतो, कारण तुला तुझा मार्ग निवडावा लागेल, अभ्यास करावा लागेल, तुला इथून बाहेर पडावं लागेल गुंजा. तेव्हा लगेच गुंजा बोलते, हो बरोबर आहे, चालतंय की, तुम्ही जेव्हा सांगाल आज उद्याला तेव्हा मी या घरातून बाहेर पडेल. तेव्हा कबीर बोलतो, मला तसं नाही म्हणायचं गुंजा, पण मी तुझ्या भल्यासाठी सांगतोय, दरवेळेस मी तुझ्या बरोबर नाही राहणार, सगळे घरचे तुझ्याकडे वेगळ्याच दृष्टिकोनाने बघतायत, तुझ्या स्वप्नांना इथे पंख मिळणार नाहीये, तुला कळतंय का मला काय म्हणायचंय? तेव्हा गुंजा बोलते, मग सांगा की कधी निघायचंय मला या घरातून? तेव्हा कबीर म्हणतो, आज ना उद्या तुला एकटीला निघावंच लागेल गुंजा, मी कायम तुझ्याबरोबर नाही राहू शकत. तेव्हा गुंजा बोलते, बरोबर आहे साहेबा, मला जावंच लागणार आहे ना आज ना उद्या. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये इथे मधूने सुपर मार्केटमध्ये कामासाठी मुलं पाहिजेत ही बातमी वाचलेली असते. तेव्हा ती आता लगेच पळतच कबीरकडे जाते आणि म्हणते, गुंजाबद्दल काय ठरवलंय, गुंजाला आपण इथे नोकरीला लावू. तेव्हा कबीर म्हणतो, अगं आई तिचा अभ्यास चालू आहे, नाही नाही नको. तेव्हा मधू म्हणते, मला काही माहिती नाही, गुंजा इथे नोकरी करणार म्हणजे करणार. आता मधूने कबीरला ताकीद दिलेली असते. त्यानंतर इथे आता मधू खाली येते. तेव्हा ती विचारते रेशीमला, मृण्मयी कुठे गेली? तेव्हा गुंजा बोलते, अहो आहे मृण्मयी ते आंघोळीला गेलात. आता मात्र मधू गुंजावरती खूपच भडकते आणि म्हणते, तुला विचारलं का मी, तुला विचारलं का? तेव्हा रेशीम बोलते, अगं काकू काय झालं, का भडकली तिच्यावरती, अशी का वागते काकूंना कळतच नाही. आता मात्र मृण्मयीलाही असतो नेमकं आत्तूला झालंय तरी काय, सर्वजण तिच्याकडे बघत असतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाह.